बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव समिती चंद्रपूरच्या वतीने बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या सन्मानार्थ भारत सरकार डाक विभागाच्या वतीने टपाल तिकिटाचे विमोचन करण्यात आले. डाक विभागातर्फे एस रामाकृष्णन यांनी टपाल तिकिटाचे विमोचन झाले असे घोषित केले. टपाल तिकीट प्रकाशित केल्याबद्दल भारत सरकार व महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन केले.
आज डाक तिकिटाचं विमोचन आपण केलं नक्की, त्यांचं व्यक्तिमत्व डाक तिकिटापेक्षाही मोठं आहे. खरं तर जेव्हा माझ्याकडे प्रवीणजी खोब्रागडे, देशक खोब्रागडे जी आले, मग म्हणाले की आम्ही डाक तिकीट काढायची आमची इच्छा आहे, पण ती शासकीय निघाली पाहिजे. मी त्यांना आवर्जून सांगितलं, शासकीय निघाली पाहिजे, यातून स्वर्गीय राजाभाऊ खोब्रागडेंचा सन्मान वाढणार नाही तर महाराष्ट्र शासनाचा सन्मान वाढणार आहे की एका या देशाच्या राज्यसभेच्या उपसभापतीचं नेतृत्व करणारे, आणि फक्त उपसभापतीचंच नव्हे तर आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, जे जे म्हणून नवबुद्ध आहे त्यांच्या सवलतीसाठी जेव्हा संघर्ष झाला तेव्हा नवबुद्धांच्या सवलतीचा विजय हा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या कर्तृत्वाने झाला. या जन्मशताब्दी महोत्सवाला अजून पुढे नेलं पाहिजे, कारण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे खोब्रागडे परिवारासाठी जगले नाही तर या देशासाठी जगले, देशाच्या वंचितासाठी जगले, देशाच्या शोषितासाठी जगले, देशातली अस्पृश्यता अस्पृश्यता संपावी म्हणून जगले. आणि राज्यसभेतलं त्यांचं प्रत्येक भाषण हे सुद्धा आपल्या सर्वच राजकीय नेत्यांना मार्गदर्शन दीपस्तंभासारखं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपला जो भाव आहे की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एक गौरव ग्रंथ काढावा आणि गौरव ग्रंथाचं एक सुंदर प्रकाशन आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करू, ज्या माध्यमातून बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जीवनातलं प्रत्येक कार्य म्हणजे प्रत्येकासाठी त्याच्या राजकीय सेवेच्यासाठी असणारं ते एक निश्चितपणे राजकीय ग्रंथ होईल. आणि त्या दृष्टीने मी पूर्ण शक्तीने गौरव ग्रंथ काढण्यासाठी खोब्रागडे परिवाराची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण शक्तीपणाला लावेन.
म्हणून तुम्ही आम्ही मिळून ही जन्मशताब्दी वर्ष साजरं करत असताना पहिली भूमिका आमची असली पाहिजे की आपण सर्व, मी ब्रह्मपुरी महोत्सव साजरा करतो, किशोरराव तुम्ही महांकाली महोत्सव साजरा करता, पण वर्षातून एकदा तरी आपण सर्व मिळून संविधान महोत्सव साजरा करण्याची शपथ घेतली पाहिजे. यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही. हे महोत्सव होतील, आनंद मनवू, पण तुमचं आणि आमचं स्वातंत्र्य चंद्र सूर्य असेपर्यंत ठेवायचं असेल तर तुम्हाला संविधान महोत्सव करूनच टिकवावं लागेल, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुमची आणि आमची सगळी जबाबदारी आहे. म्हणून या जो ग्रंथ, गौरव ग्रंथाचा विषय आपण काढला सुधीर भाऊ, तुम्ही आणि आम्ही मिळून सगळे मिळलो तर काय मला वाटतं की महाराष्ट्रातील उत्कृष्ट असा ग्रंथ बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेवरचं आपण काढूया, हा विश्वास आणि वचन आपल्या सगळ्यांना देतो.
टपाल तिकिटाचं विमोचन इथे झालेलं आहे. तर त्या टपाल तिकिटासाठी जो प्रयत्न केला तो प्रतीक डोर्लीकर यांनी मागच्या सहा महिन्यापासून प्रयत्न केला आणि त्याचा पाठपुरावा करत सुधीर भाऊ यांनी मंत्रालयातून त्याचा प- अं, जो निधी आहे तो भरण्यात आला आणि आज या ठिकाणी टपाल तिकीटाचं विमोचन झालं. तर चंद्रपूर शहरातील जनतेला आणि पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला अतिशय आनंद झालेला आहे.
या कार्यक्रमाला आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सुधीर मुनगंटीवार, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण खोब्रागडे, देशक खोब्रागडे, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार, आमदार अभिजित वंजारी, मारोतराव खोब्रागडे, किशोर सवाने, प्रतीक डोर्लीकर, ॲडव्होकेट राजस खोब्रागडे, सुलभ खोब्रागडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.